सकाळी नाष्ट्याला काय बनवू हे सुचत नसेल तर झटपट बनणारा हा नाश्ता तुम्ही तयार करून घेऊ शकता. बनवायला अतिशय सोपा आहे, घरच्या साहित्यात बनणारा आहे. शिवाय तुम्ही हा नाश्ता टिफिनला देखील मुलांना देऊ शकता. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ मी दीड कप घेणार आहे. तर एक कप आणि हा अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्येच आता मी इथे घेतलेलं आहे बाजरीचं पीठ पाव कप. यानंतर इथे घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ पाव कप आणि त्यानंतर आपण घेणार आहोत पाव कप बेसन. आता हे सर्व पीठं जे आहेत ते आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. जर तुमच्याकडे बाजरीचं आणि ज्वारीचं पीठ नसेल तरीसुद्धा तुम्ही हा नाश्ता तयार करून घेऊ शकता. नंतर इथे मी एक मोठा चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथी हाताने आपण अशी व्यवस्थित चोळून घेऊया, म्हणजे मग त्याची देठं येणार नाही. इथे अर्धा चमचा आपण ओवा घेतलेला आहे. दीड चमचा इथे सफेद तीळ घेतलेले आहेत. एक चिमूटभर इतकं हिंग घेतलेलं आहे. धणा पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, कश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा. यानंतर पाव चमचा हळद घेतलेली आहे. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आणि इथे मी ठेचा बनवलेला आहे लसूण आणि मिरचीचा. चार लसूण पाकळ्या आणि तीन मिरची मी घेतलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा ह्यामध्ये तेल घातलेलं आहे, कच्चंच आहे. आणि दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट आणि घरच्या साहित्यात होणारा नाश्ता आहे. हे सर्व एकत्र केल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचं चपातीसारखं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर इथे थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ व्यवस्थित मऊसूद असं तयार करून घेणार आहे. पीठ मळताना पाणी मात्र थोडं थोडं करूनच घाला, म्हणजे मग पीठ जे आहे ते एकदम पातळ होणार नाही. आणि पीठ जे आहे ते चांगलं मळून घ्या, एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे मी बघा हे पीठ जे आहे ते चांगलं मळून मळून घेते आहे. कधी कधी काय होतं, घरामध्ये काही भाज्या नसतात, आपण नेहमी काहीतरी भाज्या घालून नाश्ता तयार करतो. बऱ्याच वेळेला असं होतं की घरामध्ये काहीच नसतं, अशा वेळेला हा नाश्ता तुम्ही तयार करून घेऊ शकता. कारण गव्हाचं पीठ आणि बेसन तर आपल्याकडे असतंच. दुसरं एखादं पीठ असेल तर तुम्ही ह्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता, नाहीतर मग फक्त दोन पीठं वापरून पण हा नाश्ता तुम्ही पटकन तयार करून घेऊ शकता. आता हे पीठ मी मस्त असं मळून घेतलेलं आहे. वरून थोडंसं तेल घालून मी ह्याला दहा मिनटं झाकून ठेवणार आहे. दहा मिनिटानंतर हे पीठ पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. शिवाय ह्या नाश्त्यासाठी तुम्हाला वेगळी चटणी वगैरे करण्याची गरज नाही आहे. तर तुम्ही घरी असलेला मुरंबा किंवा लोणच्यासोबतही हा नाश्ता खाऊ शकता. त्यामुळे अगदी झटपट बनणारा हा नाश्ता आहे. तर इथे बघा थोडंसं पीठ मी काढून ह्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता इथे ह्या पिठाची आपल्याला दशमी तयार करायची आहे. तर आज आपण tikhat mithachi Dashmi तयार करणार आहोत.
सुरुवातीला ह्या पिठाची छोटीशी चपाती तयार करून घेऊया. यावर तेल घालायचं थोडंसं, अर्धा चमचा, मस्त असं पसरवून घ्यायचं. यानंतर गव्हाचं सुकं पीठ यावर भुरभुरायचं आणि यानंतर आपण चपातीला जसा फोल्ड करतो तसंच ह्याला फोल्ड करून घ्यायचं. अशा पद्धतीने घडी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही याला त्रिकोणी पण लाटू शकता पराठ्यासारखं किंवा मग गोल पण लाटू शकता. तर आता हा गोल तयार करून घेतलेला आहे मी. आता ह्याची दशमी आपण लाटून घेऊया. दशमी ही चपातीपेक्षा थोडीशी जाड असते आणि थालीपीठापेक्षा पातळ असते. हे थालीपीठ नाही आहे, थालीपीठामध्ये आपण कांदा वापरतो, दशमीमध्ये आपण कांदा वापरत नाही. दशमी ही आपण प्रवासाला नेतो, तीन ते चार दिवस व्यवस्थित टिकतात या दशमी, त्यामुळे प्रवासासाठी हा उत्तम पर्याय आहे. तर आता बघा, ही एक दशमी मी लाटून घेतलेली आहे. साधारण पोळीपेक्षा हे जाड आहे, काठ पातळ करायचे आणि मध्ये थोडंसं जाड ठेवायचं. याच पद्धतीने आपण एक दुसरी दशमी तयार करून घेऊया. तर इथे आपण तीन चार पिठं एकत्र करून मस्त अशी ही दशमी तयार केली आहे. आता यामध्ये तुम्ही एखादी भाजी घालणार असाल म्हणजे दुधी वापरू शकता किंवा मग पालक वापरू शकता, मेथी वापरू शकता, ते वापरून पण तुम्ही ह्या दशमी तयार करून घेऊ शकता. अगदी पौष्टिक बनतात. शिवाय घरातील लहान मोठे सगळेच आवडीने खातील अशा मस्त चविष्ट ह्या दशमी तयार होतात. अगदी लहान मुलं असतील आणि त्यांना जर तिखट आवडत नसेल तर तुम्ही त्यासाठी गुळाची दशमी पण तयार करून घेऊ शकता. तर दशमीकरता आपण तेलाचा वापर केलेला आहे, मात्र तुपाचा वापर नाही करायचा. तेलाचा वापर केला तर दशमी ह्या तीन चार दिवस व्यवस्थित टिकतात. तेल हे प्रिझर्वेटिव्ह म्हणून इथे कामाला येतं. शिवाय दशमी तयार करताना ती खूप अशी मोठ्या मोठ्या नाही करायच्या, अगदी आपल्या डब्यात राहतील अशा छोट्या छोट्याच मध्यम स्वरूपाच्या अशा ह्या दशमी तयार करून घ्यायच्या आहेत. तर बघा, मी मस्त अशा ह्या दशमी लाटून घेतलेल्या आहेत. तर एक तीन चार दशमी आपण लाटून घेऊया आणि त्यानंतर ह्याला शेकून घेणार आहोत आपण दोन्ही साईडने. चला तर मग बघा, मस्त अशा मी ह्या लाटून घेतलेल्या आहेत. आता इथे तवा गरम केलेला आहे आणि यावर थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं पसरवून घेते मी आणि मध्यम आचेवर आपण मस्त ह्याला शेकून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटानंतर आपण ह्याला उलट करूया. दोन्ही साईडने चांगलं खरपूस आपण ह्याला भाजून घेणार आहोत. आता बघा, दुसरी साईड पण आपण उलट केलेली आहे. आता ह्याला वरून तेलच लावायचं. तेल लावलं की ह्या व्यवस्थित टिकतात. तर इथे दोन्ही साईडने मी तेल लावलेलं आहे आणि आता मस्त असं खरपूस ह्याला शेकून घेणार आहे की आपली मस्त अशी दशमी तयार होईल.
तर इथे पहिली दशमी आपली ती तयार झालेली आहे आणि प्लेटमध्ये तुम्ही पाहू शकता किती सुंदर ह्याला रंग देखील आलेला आहे. याच पद्धतीने आपण दुसरी एक दशमी इथे भाजून घेणार आहोत. तर इथे बघा मी दोन्ही साईडने ह्याला मस्त असं खरपूस भाजून घेतलेलं आहे आणि ही दशमी आपली तयार झालेली आहे. याच पद्धतीने मी बाकीच्या सर्व दशमी तयार करून घेते आहे. अगदी मस्त ह्या दशमी तयार होतात. घेतलेल्या साहित्यापासून दहा दशमी तयार झालेल्या आहेत मध्यम आकाराच्या. आणि ह्याला तुम्ही लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा मग मुरंब्यासोबत खाऊ शकता. लिंबाचं लो गोड लोणचं पण मस्त लागतं ह्यासोबत. तर आता दशमी बघा मी तुम्हाला दाखवते, अगदी खुसखुशीत तयार होतात, स्वादिष्ट लागतात. इथे तुम्हाला मी तोडून दाखवते बघा, अगदी मस्त ह्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.